स्पाइस बॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी अंडी कोणाला नाही आवडत, कारण की त्यात असतात प्रोटीन्स आणि व्हायटमिन्स. अंड हा एक उत्तम पदार्थ आहे ज्याला कितीतरी पद्धतीने बनवू शकतो. आज मी तुम्हाला शिकवणार cheese omelette कसं बनवू शकतो, ज्यामुळे तुमची सकाळ आनंदित बनेल. cheese omelette बनवण्यासाठी लागणार अंडे, चीज, मिरपूड, बटर आणि मीठ. पहिले अंड्यांना फोडून एका बाउलमध्ये टाकूया. थोडीशी मिरपूड, स्वादानुसार मीठ. आता याला चांगल्या प्रकारे फेटून घेऊया. आता एक फ्राईंग पॅनमध्ये चांगल्या प्रकारे वितळून घ्यावं लागणार. बटर वितळलेलं आहे. आता मी ह्याच्यात मिक्सचर टाकते. जोपर्यंत हे अंड शिजतंय ह्याच्यावर ना ग्रेटेड चीज टाकून घेऊया. आता हे ऑमलेट थोडंसं शिजायला लागलंय आणि चीज पण मेल्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात ऑमलेट बरोबर शिजलेलं आहे cheese omelette. तुम्ही या चीज ऑमलेटला कराऱ्या टोस्ट बरोबर एन्जॉय करू शकतात. आणि तयार झालेला आहे ब्रेड टोस्ट बरोबर क्रिस्पी cheese omelette तुमच्यासाठी.